नेते कैलासजी कदम यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवला जातोय. नगरसेवक अतुलजी सेठे पाटील यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवला जातोय. सन्माननीय शकीलभाई सय्यद यांच्या शुभ हस्ते. विरोधी पक्षनेते पोपटरावजी शिंदे यांना विनंती आहे की आपण समोरच्या बाजूला यावं. सन्माननीय पोपटरावजी शिंदे यांना विनंती आहे. सन्माननीय युवा नेते सागरजी वाघमोटे यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवला जातोय. सन्माननीय विकासरावजी शिंदे यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवला जातोय.
प्रारंभ इतक्या दिमाखदार पद्धतीनं होणार आहे असं आम्हाला इथपर्यंत येस तर कधी वाटलं नाही, पण आजचं इथं आल्यानंतर लक्षात येत आहे की तरुणांच्या मनामध्ये दहीहंडीच्या बद्दलचं जे आकर्षण आहे ते दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. त्यामुळं जसा गणेशोत्सव आहे, त्याच्या आधीचा येणारा हा दहीहंडी महोत्सव आहे आणि या दहीहंडी महोत्सवाच्या माध्यमातून
आहे तिथं तरुण सहकारी आमचे इंदापूरचे आपले नगरसेवक सन्माननीय कदम साहेब, शकील भाई. कारण की ज्यावेळेस गोविंदा वरती जातात किंवा आपण एक थर बनवला जातो तेव्हा लागण्याची
महात्मा फुले दहीहंडी संघ इंदापूर दहीहंडीच्या सरावाला शुभारंभ झाला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पुणे जिल्हा अध्यक्ष प्रदीपदादा गारटकर, पुणे जिल्हा परिषद आरोग्य आणि बांधकाम विभागाचे माजी सभापती प्रवीण भैया माने, महाराष्ट्र राज्याचे माजी सहकार आणि संसदीय कामकाज मंत्री, सहकारी साखर कारखाना महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष हर्षवर्धनजी पाटील साहेब यांचे चिरंजीव, नीरा भीमा सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान युवा संचालक राजवर्धनदादा पाटील, कर्मयोगी शंकररावजी पाटील सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन भरत शेठजी शहा, राजकीय क्षेत्रातील, क्रीडा क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील सर्व मान्यवर या कार्यक्रमाच्या निमित्तानं मोठ्या संख्येनं उपस्थित होते. इंदापूरमधील सर्व दहीहंडी संघाचे सर्व सदस्य या शुभारंभाच्या निमित्तानं उपस्थित होते. मोठ्या जल्लोषामध्ये, उत्साहामध्ये, आनंददायी अशा वातावरणामध्ये आणि मोठ्या संख्येनं युवा वर्ग इंदापूरमधून आलेला होता. त्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा भव्य असा महात्मा फुले दहीहंडी संघाचा सराव समारंभ संपन्न झाला. उत्कृष्ट देखणं असं नियोजन महात्मा फुले दहीहंडी संघानं केले.